सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. स्टॅगफ्लॅशनचा जुळा भाऊ द्विचलन वृद्धी, बायफ्लॅशन है ना, म्हटलं तर मागच्या वेळात मी जुळा भाऊ सांगितलं, तर जुळा भाऊ हा आहे. ता द्विचलन वृद्धी एक्झॅक्ट काय आहे, तो जुळा भाऊ कसा काय ते आपण पाहून घेऊया. कोणी शोधून काढला, काय परिस्थिती आहे, what are the components and what are the causes, काय कारण आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया. चलायचं मग, चला आता तुम्हाला दिसते हा काय हसरा बलून. हा काय आहे? हसरा बलून म्हणजे हा फुगला आहे रे बाबा, हा काय फुगला आहे म्हणजे inflation. हा फुगला आहे म्हणजे इन्फ्लॅट, इन्फ्लॅट म्हणजे फुगणे, आणि हा फुस्स झाला आहे. हा काय झाला? फुस्स झाला आहे म्हणजे डिफ्लॅट, डिफ्लॅशन, डिफ्लॅट. आणि हा सिकुडला आहे डिफ्लॅट म्हणजे आपल्याला काय दिसते? Inflation म्हणजे फुगला आणि डिफ्लॅशन म्हणजे फुस्स झाला. ह्या दोघांचं कॉम्बिनेशन, ह्या दोघांचं कॉम्बिनेशन ते पाहून घेऊया आपण बायफ्लॅशन मध्ये. चला तर दोन विरुद्ध आर्थिक स्थिती सोबत जेव्हा येईल, दोन विरुद्ध आर्थिक स्थिती जेव्हा सोबत येईल म्हणजे एका बाजूला चलन वृद्धी होताना दिसेल, त्याच अर्थव्यवस्थेमध्ये दुसऱ्या बाजूला चलन घट होताना दिसेल. तुम्हाला असं कसं गाजराचे भाव वाढले आणि गाजराचे भाव कमी झाले, असा कसा? तसा नाही. गाजराचे भाव वाढले तर वाढलेच, वांग्याचे भाव कमी झाले, असं जेव्हा राहील, इकडे गाजर भाव वाढवते आणि तिकडे वांग भाव कमी करते, असं दोघांचं जेव्हा कॉम्बिनेशन राहील एकाच ठिकाणी है ना, असं जेव्हा कॉम्बिनेशन राहील त्याला आपण काय म्हणतो? बाय. बाय म्हणजे दोन, फ्लॅशन म्हणजे inflation है ना. Inflation ऍक्च्युअली inflation नाही, फ्लॅशन म्हणजे दोन प्रकारचे, एक inflation किंवा डिफ्लॅशन, चलन वृद्धी किंवा चलन घट. क्लिअर? याचे नाव वेगवेगळे लक्षात घ्या. मिक्स फ्लॅशन, मिक्स फ्लॅशन म्हणजे दोन फ्लॅशन जुळले आहेत म्हणून मिक्स फ्लॅशन. इंडफ्लॅशन, इंडेक्स फ्लॅशन आहे. कंपार्ट फ्लॅशन म्हणजे कंपार्टमेंटलाइज करून टाकते, अर्थव्यवस्थेला बायफर्केट करते, दोन भागात विभाजून टाकते, म्हणून कंपार्टफ्लॅशन. ठीक आहे, क्लिअर? कोणी शोधलाय? Who coined F Osborne Brown, F Osborne Brown. ज्यांना शोधलं ना त्याचा मला फोटो सापडला नाही भाऊ. काय परिस्थिती आहे. इथला लमच्या गल्लीतला शेंबडा पोट्टा भाऊ, त्याचे कितीतरी फोटो सापडून जातील, पण या भाऊचा सापडला नाही का म्हणा. Financial analyst at Phoenix Investment Group 2003 ला हा शोधून काढला. 2003 ला म्हणजे लक्षात घ्या, ही परिस्थिती पोस्ट ग्लोबलायझेशनच्या कॉन्टेक्स्ट मधली दिसून येते. आता अर्थव्यवस्था इतकी इंटरलिंक्ड झाली आहे प्रत्येक देशाची की ज्याची काही मर्यादा नाही. एका कानाकोपऱ्यातला जगातला कुठेही कोणत्याही देशात काही जर गडबड झाली तर त्याचा परिणाम जगातील सर्व देशांवर पडताना आपल्याला दिसतो, because the global economy is too much integrated, है ना. आणि हा 2003 ला म्हणजे अशाच काहीतरी रिलेटेड हा आपल्याला दिसून येतो. पहिल्यांदा लक्षात ठेवायचा, biflation, mixflation, इंडेफ्लॅशन, काय कंपार्टफ्लॅशन म्हणजेच बायफ्लॅशन. म्हणजे हा जुळ्या भाऊ आहे स्टॅगफ्लॅशनचा म्हणलो. स्टॅगफ्लॅशनचा म्हणलो म्हणजे डिफ्लॅशन एकाकडे दिसते, म्हणजे कुठेतरी मंद इकॉनॉमी झालेली दिसते, तिथेच inflation झालेलं दिसते. पण तिथे आपण स्लोडाऊन ऑफ इकॉनॉमी हा शब्द वापरला होता, डिफ्लॅशन हा शब्द वापरला नव्हता. क्लिअर? राईट? ठीक आहे. आता आपण समजून घेऊया काय आहे. पर्टिक्युलरली जेव्हा अर्थव्यवस्था कमजोर असते, when the economy is weak, uncertainty is there, if economy is largely influenced by any factors, असं काही असेल जिथे मॉनिटरी पॉलिसी बरोबर नसेल, लोचा होत असेल, स्ट्रॉंग नसेल, त्यावेळेला आपल्याला बायफ्लॅशन होताना दिसते. That means biflation is a result of the weak economic structure of the country. Clear? Okay, ठीक आहे. आता आपण जर बघितलं तर एका बाजूला दिसते inflation, चलनवाढ, आणि दुसऱ्या बाजूला दिसते चलनघट म्हणजे डिफ्लॅशन. आता लक्षात घ्या, महत्वाचं आहे, है ना. आपल्याला काय दिसते? जीवनावश्यक, अत्यंत आवश्यक इसेन्शियल गुड्स जे आहेत त्या इथे ठेवलेल्या आहेत, त्या इथे ठेवलेल्या आहेत. आणि दीर्घकालीन संपत्ती जी आहे, लॉंग टर्म ऍसेट्स, कार आहे, घर आहे, सोनं जे काय असेल ते आहे ना, ज्याचं जे आहे ते कुठे ठेवलं आहे? डिफ्लॅशनच्या साईड. म्हणजे लॉंग टर्म ऍसेट्स ते त्याचे प्राइजेस कमी होत आहेत असं दिसते आणि जीवनावश्यक वस्तू आहेत त्याचे प्राइजेस वाढत आहेत. बघा, लक्षात घ्या, है ना. इथे आपल्याला प्रत्यक्ष पैसे, ऍक्च्युअल इन्कम, हार्ड इन्कम, इथे हार्ड इन्कम अफेक्ट होताना दिसते.
हार्ड इन्कम अफेक्ट होताना दिसते. इथे आपल्याला कर्जाच्या स्वरूपात दिसतं. म्हणजे सहसा लॉंग टर्म ऍसेट्स कशाच्या आधारावर घेतल्या जातात? कर्जाच्या, क्रेडिटच्या. आणि त्या क्रेडिटवर बेस्ड जेवढे ऍसेट असतील ते स्वस्त होताना दिसतात. म्हणजे कर्ज घेतलं तर स्वस्त आणि स्वतःच्या जेबचे पैसे खर्च केले की महाग. मग स्वतःच्या जेबमधला पैसा खर्च कोण करतो? हा lower middle class, middle class, lower class, म्हणजे कॉमन मॅन. कोण करतोय? कॉमन मॅन, सामान्य गरीब माणूस. आणि कर्जवर्ज मोठे असेट वगैरे घेतो, कोण घेतो? हा रिच. म्हणजे कशी परिस्थिती आहे बघा अर्थव्यवस्था बायफ्लेशनची. गरीब माणसाचं मरणं आणि रईसांचं ऐश करणं, सी the combination. लक्षात आलं का? अजून एक महत्वाचं, even in the case of some sort of the luxury, म्हणजे आपण रिअल इस्टेट म्हणतो, तर रिअल इस्टेटमध्ये याच्यामध्ये काय दिसेल? इकॉनॉमिक क्लासची जी हाऊसिंग आहे, गाळे गाळे हा ना. आता तर 1 BHK concept संपला जागोजागी, त्याला अर्धा अर्धा करून 2 BHK करून देते, दोन कोनाडे देऊन टाकते असे खोके, बरोबर आहे. तर ते दोन खोके देते, तर ते खोके बावा भलतं सलतं समजू नका, है ना. बेंडवे म्हणा, कोंबडीची हे म्हणा, खुराड म्हणा, हा वो खोके म्हणला का तुम्ही भलतं सोचायला लागता, तर ते नाही. <laughs> तर इकॉनॉमिक क्लास हाऊसिंग जे आहे ते होते महाग, ते होते महाग. आणि elite 3 BHK, 4 BHK, independent villa, elite housing ते होते स्वस्त. चम्मायला म्हणजे biflation केवढा बदमाश हो. biflation हा कॉमन मॅनसाठी नाही आहे. पण एखाद्या देशामधली अर्थव्यवस्था जर लोचा करणारी असेल, वीक इकॉनॉमिक स्ट्रक्चर असेल आणि रॉंग पॉलिसीज राबवल्या असतील तर असं होऊ शकतं. आता गंमत अशी आहे की आपल्याला दिसते inflation, biflation म्हटलं ना, inflation, inflation म्हटलं तर प्राइस राईज तर दिसायला पाहिजे, म्हणजे बाबा किमती वाढत आहेत, किमती वाढत आहेत. आहा, इथे लोचा असा आहे की here the inflation is disguised, लपून जाते. कसं लपून जाते? तर बघा, चलन वृद्धी आकलन विरूपण होऊन जातं. कसं होतं? तर इकडे एकाकडे किमती वाढत आहेत पण दुसरीकडे किमती कमी होत आहेत. मग हे वाढणाऱ्या किमतीचं बॅलन्स कोण करते? घटणाऱ्या किमती. मग प्रत्यक्षात असं जर ओव्हरऑल बघितलं, ओव्हरऑल इकॉनॉमी बघितली तर असं दिसतं किमती वाढत नाहीत, there is no inflation. पण एक पर्टिक्युलर सेक्टर जो आहे तेथे मात्र inflation होताना दिसते. So it's a very dangerous for the common man. सरकार पॉलिसी बनवते जनरलाइज याच्यावर, सरकार काय करते? पॉलिसी बनवते जनरल इन्फ्लेशनरी कंडिशनवर आणि त्याच्यानुसार जर दिसलं असं की प्राइजेस कमी होत आहे तर काय करा सरकार? टाईट मॉनिटरी पॉलिसी बनवा. टाईट मॉनिटरी पॉलिसी आणि टाईट मॉनिटरी पॉलिसी बनवले तर रेट वाढले, महागाई झाली, सगळं झालं, इंडस्ट्री कोलॅप्स होते. इंडस्ट्री कोलॅप्स झाली तर पुन्हा अनएम्प्लॉयमेंट आली, पुन्हा इथं गडबड. बघा कशी गडबड, बघा कशी गडबड है ना, कशी गडबड होते लक्षात घ्या. महागाईची अर्थव्यवस्था निर्माण होते, इन्फ्लेशनरी इकॉनॉमी येते आणि डिप्रेस्ड इकॉनॉमी. तर बघा कसं होते, लोन स्वस्त आहे म्हणून एक्सपान्शनरी मॉनिटरी पॉलिसी, बरोबर आहे. लोन स्वस्त आहे, लोन स्वस्त आहे आणि म्हणूनच ऍसेट्स जे आहेत लोनवर ते स्वस्त होत आहेत. अधिकचा पैसा आला, अधिकचा पैसा आला आणि तो खर्च केला तर जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत त्याचाही महाग होईल, होईल ना. इकॉनॉमी दुसरीकडे डिप्रेस आहे तर बेरोजगारीमध्ये वाढ होते आणि क्रयशक्तीमध्ये घट होते. Increase in the unemployment and decrease in the purchasing power. Employment unemployment वाढला तर आपोआप आवश्यक वस्तूवर जास्त फोकस होते, लोक आवश्यक वस्तूवर, बाकीचं करा. अनएम्प्लॉयमेंट वाढला तर आवश्यक वस्तूच घेतील, त्या लक्झरी वस्तू घेतील का? नाही. मग याच्यावर पुन्हा बर्डन वाढला, वाढली महागाई. कोणत्या वस्तूची महागाई वाढत आहे? आवश्यक वस्तूची. आता इकडे क्रयशक्ती नाही आहे, क्रयशक्ती नाही, तो म्हणते लोन कुठं घेऊ बा, चल हाट मी नाही घेऊ शकू बा. तर घरं पडून आहेत, घरं पडून आहेत तर घराची किंमत बरोबर आहे. संपत्ती खरेदीमध्ये घट, decrease in the demand for the asset purchase, याच्यामध्ये तर संपत्तीच्या किमतीमध्ये कमी, म्हणजे जे संपत्ती ऍसेट्स आहेत त्याच्या किमती कमी होत आहेत, जीवनावश्यक वस्तूच्या किमती वाढत आहेत. काय पॅराडॉक्स आहे, सी the paradox. Clear आलं लक्षात? आता बघा लोचा, बायफ्लॅशनची कारण का कारण? पहिलं संख्यात्मक सुलभता, क्वांटिटेटिव्ह इझिंग. काय होतं in time of recession in general, मंदी जी आहे रिसेशन, त्या रिसेशनला कंट्रोल करायचं. जसं स्टॅगफ्लॅशन पाहिलं आपण, रिसेशनला कंट्रोल करायचं आहे तर काय करते? लिबरल मॉनिटरी पॉलिसी, त्याला आपण क्वांटिटेटिव्ह इझिंग म्हणतो. क्वांटिटेटिव्ह इझिंग मध्ये खूप सारा पैसा असा भरकन लोटून द्यायचा, स्वस्तात स्वस्त है ना. तर का आता मंदीला कंट्रोल करायचं आहे, टू कंट्रोल the recession, अर्थव्यवस्थेला रिसेशन मधून मंदीमधून बाहेर काढायचं आहे. बाहेर काढायचं असेल तर पैसा ओतावा लागेल. पैसा ओतला तर अधिकचा पैसा आला, जास्तीचा पैसा आला की माज येते, म्हणजे मनी सप्लाय वाढते, म्हणजे डिमांड वाढते. डिमांड वाढली की inflation वाढला.
डिमांड वाढली की inflation वाढलं. तर क्वांटिटेटिव्ह इजिंगचा तो परिणाम आपल्याला होताना दिसतो. हा एक कारण सहसा राहू शकतं. आणि सडनली inflation वाढतं, inflation जीवनावश्यक वस्तूत वाढतं, एम्प्लॉयमेंट मात्र जनरेट होत नाही तेवढं, त्यामुळे ऍसेटवाल्या ज्या किमती त्याच्या कमी येताना दिसते. दुसरं आहे, मी मागे बोललो, इंटिग्रेटेड झाले आहे global economy. Global economy integrated झाल्यामुळे ग्लोबलायझेशन, इकॉनॉमिक क्रायसिसचं ग्लोबलायझेशन झालंय. इतर देशातून सुद्धा आपल्याला आयात होताना दिसते अशा प्रकारची परिस्थिती. म्हणजे एखाद्या देशामध्ये काही जर रिसेशन असेल त्याचा फटका इकडे पण पडतो आणि मग आम्हाला क्वांटिटेटिव्ह इजिंग वापरावी लागते. क्वांटिटेटिव्ह इजिंग वापरली तर डिमांड अननेसेसरी वाढते, डिमांड भलत्याच ठिकाणी वाढते आणि इसेन्शियल गुड्सचे प्राइजेस वाढून जातात आणि ऍसेटचे प्राइजेस कमी होतात. क्लिअर लक्षात आला? So now the whole world economy is in the different form of the crisis. वेगळ्या प्रकारचे फायनान्शियल क्रायसिस आहे, त्यामुळे ट्रॅडिशनल टूल्स आता कामाचे राहिले नाही. त्यामुळे तुम्ही बघा, मॉनिटरी पॉलिसी आणि फिस्कल पॉलिसीमध्ये मागच्या वर्षांमध्ये, 10 वर्षांमध्ये बरेचसे रिफॉर्म झाले, बरेचसे चेंजेस आले, बरेचसे नवीन टूल्स आले, बऱ्याचशा रेग्युलेटरी बॉडीज तयार झाल्या. तुम्हाला लक्षात आहे? आलं की नाही लक्षात? कॉन्सेप्ट क्लिअर झाला? आला लक्षात? स्टॅगफ्लॅशनचा जुळा भाऊ. ओके, अभ्यास करता, त्यामुळे अभ्यासासाठी ऑल the best.